हाय मित्रांनो, आम्ही चाललो सरळगावला बाजारवर. रस्ता जाऊ ना, रस्ता जाऊ ना.
हाय मित्रांनो, हा प्रकाश मुकणे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो सरळगावने बाजारामा. तर हे आपलं मित्र हे दया गाणे आपल्या व्हिडिओमा
ह्यो मालेडचा रस्ता. चला जाऊ.
दाखव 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 दाखव.
ह्यो मालेडचा गाव.
चालव रस्ता.
पेट्रोल पंप.
अरे ते पेट्रोल दाखव ना पडताना.
आम्ही पेट्रोल दाखवला टाकूला नऊ टाकूला नाही तर काही करू ना.
तर चला मित्रांनो, पेट्रोल आता आम्ही भरा गाडी मग.
मंगळवार म्हणा बाजार. उंबरपाडा.
तर मित्रांनो, आता आम्ही सरळगावने बाजारात पोहोचणार. तो यारा हे सगळा बाजारच लागलेला आणि मोरा पण बाजार हा. तर आता आम्ही मोरा जायचं. नक्की जरा मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ आम्हाला.
बाजार पाठीमाग.
योहरा सरळगावना बाजार. मी शूटिंग करू चौकी आणि का शूटिंग काहीतरी करू ना, बोला तरी का. मित्रांनो, युअर सरळगावना बाजार तुम्ही कधी हेरा का नाही तो आम्हाला तर माहीत नाही, पण आम्ही तुम्हाला दाखवतो. युअरा सरळगावना बाजार. इकडे गाड्या लाव्यात. आम्ही गाडीला पार्किंग करण्यासाठी जागा गवत पण काही जागा भेटू नाही कसं. आता इकडं चालणार गाडी पार्किंग करूला.
ए तर पावडर भेटेल आपल्याला.
तर मित्रांनो, जागा आता भेटणी, पण ती पण ती का नाही हेरू लागेल. हे रा मित्रांनो, गाडी आम्ही अटं लावजो.
तर मित्रांनो, आता मी सरळगावात पोहोचणार आणि आता आम्ही जायचं बाजार हिंडूला, तर नक्कीच तुम्हाला दाखवून तर हेरत का मित्रांनो. तर चला.
मित्रांनो, यो हे सरळ गावचा बाजार. तर बघत राहा, योर सरळ गावना बाजार यो हेरा दिसच त्याच्यामुळे.
वाकड जरा तुम्ही मोबाईलला कसं काढत ते.
यो हा सरळ गावना बाजार मित्रावर. मी हा
चला.
मित्रावर योर इकडे गाड्या पार्किंग करूयात. आम्ही इकडं आणावं म्हणजे हिंदूला. आता आम्ही जायचं बाजारामा हिंदूला. जर आपले इकडं बाजार हिंडू, आम्हाला नीट बाजार माहीत नाही. तिकडं मंदिर राहा. आम्ही चाललोय बाजारामध्ये, पण बाजार तर हाय मित्रांनो, आम्हाला बाजार सापडं नाही. आम्ही इकडं ना बाजार गवसत. तुम्ही हेरा हेरा इकडून इसा चला मित्रांनो.
पाऊस.
इकडं पण बाजार नाही मित्रांनो.
तर हेरा मित्रांनो, हेरो मार्केट बाजार. इकडे कपड्यां दुकान आहे. आम्हाला काही कपडा लावला नाही, पण आम्ही हेरलो आणव आणि बाजार दाखवतो तुम्हाला. तर नक्कीच मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ हेरा.
योरा मित्रांनो बाजार. मित्रांनो, योर सरळ गावना बाजार. आम्ही इकडे गच्च्याला आणाव. येरा इकडून इसा आम्ही चालणार. हे आपलं दोन जण. आता मंदिर हा मित्रांनो.
कपडा लागला.
कपडा तर लावणी नाही आम्हाला काही, पण आणा मित्र बाजार गवसत तिथं म्हणजे.
हा
वडा नको ना हलवस आई बोला.
थांब ना, अरे शर्ट करू ना आपण व्हिडिओ.
काय
शूटिंग ना काय मग मित्रांनो, इकडून आम्ही रस्त्याला चालणार.
चालू आहे का?
बाजार काय भेट नाही, इकडून जायचं त्याच गच्चीतून यायचं. कसं ना बाजार गावसात जायचं, पण बाजार काही भेट नाही आम्हाला.
कट कर.
परत घर चालणार. हे इकडून नुसता चालणार आम्ही घरा. तर आता आम्ही काय लिदेल तर नाही, नुसतं आणा नुसता चालणार आता.
तुम्हाला बाजार दाखवला.
तुम्हाला बाजार दाखवला आम्ही आणलं. ये रा आता.
तर चला मित्रांनो, बाजार तुम्हाला तुम्ही तर हेरावाच, आता आम्ही जायचं घरा. तर चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट ब्लॉग मा.